नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. ती अपडेट नेमकी काय आहे ते आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग नेमकी महत्त्वाची अपडेट काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, शासनाचा नवीन जी आर प्रसिद्ध, फक्त याच शेतकऱ्यांना मिळणार सर्व योजनांचा लाभ, हे काढून ठेवा तरच मिळणार लाभ. तर शेतकरी मित्रांनो, नेमका जी आर काय आहे, नेमकी शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची माहिती काय आहे ते अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता, दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या मार्फत एक नवीन जी आर हा प्रसिद्ध झालेला आहे. तो जी आर नेमका काय आहे तो अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer I D हे अनिवार्य करण्यात आलेले आहे आणि याच्यासाठी हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. नेमका जी आर काय आहे तो अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या उद्दिष्टाने उपरोक्त वाचा येथील क्रमांक एक येथे निर्देशित शासन निर्णयाला अनुसरून राज्यात ॲग्रीस्टॉक योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच म्हणजेच farmer registry, शेतकऱ्याच्या शेतातील हंगामी पिकांचा माहिती संच म्हणजेच क्रॉप सोन रजिस्ट्री व शेताचे भूसंदर्भीकृत म्हणजेच जिओ रेफरन्स लँड पार्सल यांचा माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहे. त्यामधील शेतकऱ्यांचा माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकारी अभिलेखातील शेतकऱ्यांची शेताची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer I D देण्यात येत आहे आणि याच्यासाठी हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नेमका शासन निर्णय काय आहे तो आपण पाहूया. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer I D दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीसपासून अनिवार्य अनिवार्य करण्यात येत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला farmer I D हे आता अनिवार्य करण्यात आलेलं आहे आणि याच्यासाठी हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer I D हे अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा अनिवार्य करण्यासाठी कृषी आयुक्त करावा.
शेतकरी ओळख क्रमांक आणि त्याच्याशी संलग्नित डेटा म्हणजेच आणि त्यावर घेतलेली पिके ह्या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी जोडण्यासाठी ती कार्यवाही करण्यासाठी हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे.
जमीन आवश्यक
तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer I D farmer I डीसाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे.
नो
यासाठी ग्राम कृषी विकास समिती क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी.
क्षेत्र
शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक हा आवश्यक असल्याबाबत कृषी आयुक्त यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर का पी एम किसान, नमो शेतकरी योजना अशा यासारख्या अनेक योजनांचा जर का तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर हे farmer I D अनिवार्य करण्यात आलेले आहे.
आणि.
तुम्ही जर का farmer I D नाही जर काढले तर तुम्हाला शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ हा मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती होती. हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.